बहिणींनो, स्वागत आहे तुमचं माझी छोटीशी दुनियामध्ये. मी Avi shingare. ही आरती तुम्ही ओळखत असाल आणि आमच्या वहिनी स्वाती शिंगारे. आणि आजचा पूर्ण व्हिडिओ आमच्या वहिनीच बनवणार आहे, म्हणजे इथून पुढं वहिनीच बोलणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि जे कोणी नवीन असाल ते आपल्याला सबस्क्राईब करा. आता आम्ही जाणार आहे दादरला. आरो जय भीम.
जय भीम.
आरो हा, हे बघ आमची आरो कशी दिसते ते बी कमेंटमध्ये सांगा. आमची प्रिन्सेस कशी दिसत आहे. अच्छा ना, पहिली वेळ आहे लोकलमध्ये. लोकलमध्ये कसं वाटतं?
बघा, तापला चालू.
हा, हे हल्दी आहे, तुम्ही तर दबून जा.
जा मग दोन दोन तीन हजार रुपये भाडं.
दोन तीन हजार भाडं लागेल रिक्षात.
मग आज बसा माहिती पडेल मुंबईची लोकल.
हा, मुंबई की लोकल बहुत हार्ड है भाई. हा,
आम्ही लोकल मध्ये बसलोय आणि सर्व खालीच आहे आता, पुढे भरेल जाऊन.
खालीच आहे आज.
आज वाचला तुम्ही?
बरं झालं नाही मी आलं तर खाली आहे.
वाचलं ते बोली वाचलं म्हटलं.
त्यांना माहित पडून गेला ना, त्यांना माहित पडून गेला.
ब्रँड येतोय ब्रँड.
अरे
आज रेल्वे खाली होती माझ्यासाठी स्पेशल.
हो, येताना पण त्रास झाला असेल ना?
नाही नाही, येता वेळेस पण नाही झाला.
आता आपण दादरला बघू.
आता जाता वेळेस माहिती नाही हा.
पण यांना ट्रेन खूप आवडते.
मी पहिली वेळेस बसले ट्रेन मध्ये.
जेल में है, जेल जेल जेल. पुलिस है क्या ये? पुलिस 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 को दिखाओ, पुलिस को. ये लेडी पुलिस.
मेन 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 को दिखाओ मेन.
काय म्हणतो?
आई बघ तिथं हे मेन पुलिस आहे. बस.
गर्दी पहा गर्दी. वहिनी काय आलं? खाली होती ना तुमच्यासाठी गाडी, तुमच्यासाठी गाडी खाली होती ना. आरते, ओय आरते, काय आलं? जाऊ द्या जाऊ द्या मम्मी. आ!
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम बोलो.
अरे जय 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 भीम. अरे जय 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 भीम.
हा अरे बोल बोल. जय भीम, जय भीम, जय भीम, विजय असो. जय भीम, विजय असो, विजय असो. अरे जोर से बोलो, अरे पूरी ताकत से बोलो, अरे जय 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 भीम. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय असो.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा,
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
तर काय झालं, तू काय त्यांना कळलं तर पाहिजे आपण पण आहे करून.
चला बोला.
इथे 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 बोलूया का? आतमध्ये बोल. पप्पाने
हा, आवाज नाही नाही दिले तर किती ना.
जय भीम, जय भीम.
अरे
शंभर शंभर घ्यायचंय का? घ्यायचं का शंभर शंभर?
पाय माझा बघा, इतकी गर्दी आहे. खो गए गर्दी में, खो गए. अरे खूप गर्दी आहे. सापडले. थोडं लांब आहे.
आता थोडा थोडंच लांब
आतमध्ये जायला भेटेल आपल्याला.
नाही भेटत वाटतं, खूप गर्दी आहे.
संध्याकाळपर्यंत आहे ना.
खूप गर्दी आहे. काय कार्यक्रम आहे का तिकडे? काय
काहीतरी आहे वाटतं इकडे.
ए हट, ए याच्यात पाच ह्याच्यात नाही, याच्यात बरोबर काढू नाही शकत आहे मी.
आकाश मोजतो आम्ही.
हे हात धर.
आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. आकाश मोजतो भीमा तुझ्यामुळे.
आरूचे पाय दुखत होते. ही बस मुळे सर्व गडबड झाली. बस अडकलेली मध्येच.
आणि हे माझे भाऊजी आहे आणि हिला तर ओळखतो बाबा तू.
हे आले का इकडे?
चला चला.
नाही वा,
अगं असतील असतील.
खूप गर्दी आहे, खूप गर्दी, खूप गर्दी आहे. हा मग कम धरा ना, पुढचे माणसं कसं.
हे रे अरू. हाय कर.
Thank you.
तुला पण द्यायचं.
बा आरतीला लय भूक लागली होती आता, तर इथं त्या मसाला भात भेटला होता, मसाला भात खाते. वहिनी पोटभर खाऊन घ्या, आता भेटणार नाही हो. हा तिथं सुरतला, आता सुरतला डायरेक्ट.
काय प्रॉब्लेम आहे भाई? हे आरूचे फॅन्स भेटले थोडेफार.
इकडे पाणी का काहीतरी भेटलं.
ताई, व्हिडिओ काढा ना, असंच धरा,
हा बाई, हॅलो
धरा ना सर्व दाखव.
हॅलो, मुंबई मुंबई. हो हमारा ये ना हा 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 व्हिडिओ काढतो ना, दिखावतो एक नंबर. जाय ना घेऊन ते खायला मसाला भात खायला.
ताई, इथे या ना. अ ताई, गेला बा आतमध्ये लोक, तर ताईलाच घेऊन गेले अर्धा.
हा सापडणार नाही भारत इकडे. आरती इकडं या ना वहिनी तुम्ही.
त्यांचे व्हिडिओ आवडतात, तिला आवडतात.
या ना ताई. शिवाजी पार्क मध्ये पोहोचलोय. शिवाजी पार्क आहे ना? अर्धी फॅमिली गायब, अर्धी फॅमिली गायब झाली आमची.
म्हणजे इथं
नाही, आता ते गायब झाले.
हो, समुद्र नाही लागत, तिकडं लागत.
अरे इथून आपण एकदा गेलेलो बघा, फिरून गेलेलो असं. अंधारूनच कुठेतरी गेलेलो आपण एकदा. अंधारून आहे वाटत. शिवाजी पार्क.
अरे जागा नाही तिकडे, इकडे या पुढे, ये इकडे या.
माझी आरू खूप थकली आहे चालून चालून.
हा हा तुझ्या मम्मीला थकली असेल बा.
खूप खूप हालत खराब आहे. खूप म्हणजे खूप गर्दी पण आहे इकडे. खूप खूप लोक आले यावेळी आपले.
कभी कभी बात है वो भी इतना
हा, खूप गर्दी आहे. म्हणजे आरू चालू पण शकत नाही. चांगले सिग्नल आले पसिने. कुठून? इथून आहे ना? इथून. हे आई, इथून.
पुढं पुढं नका जाऊ, एकटं थांबा सगळं.
खूप थकली आरू माझी.
तुम्हाला माहिती आहे आम्ही किती जण आलो होतो. आमचा ग्रुप तुटून गेला आता. अर्धे अर्धे हरपलो, अर्धे होण्या लागत नाही. हा, एवढे गटरलो आता एक दोन तीन चार. हे आरतीच्या मम्मी पप्पा बहीण सगळे हरपून गेले. कोणाला दिसले तर सांगता आम्हाला. आता सापडले, हरपले होते ते. कुठं गेलते?
हो साहेब, मी इकडे गेलतो जरा, समुद्र ते दाखव दाखव तिकडे म्हटलं.
आता ते एवढे फिरले,
अहो, तुमची वाट पाहू थकलो आम्ही.
लय फिरले फिरले.
अरे लय फिरले का, लाईन लावली जेवासाठी.
<laughs>
हा,
आणि त्यांनी आम्हाला सोडून गेले बरं का.
हा हा आता हे घरी आता हे घरी चालले, लय थकले म्हणे बा, आता मी पुढे येत नाही.
मग नंतर मी एक प्लेट आणलेली, आणली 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 आणि सर्व मिळून खाल्लेले आम्ही.
आता आम्ही चाललो बीचला. हा, जय भीम.
तुम्ही जाऊ नये, तुम्ही जाऊ नये. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
तो थकली नाही बेटा, नाचत नाचत चालली. पाहुणं बहिणींनो, मी जेव्हा मुंबईमध्ये येतो ना तेव्हा मी म्हणजे रेग्युलरली तेव्हा पण मुंबईला आलो तेव्हा मी दादरला येतो. पण या गर्दीमुळे ना मला रस्तेच समजत नाही. अजून मला मी आलो तेव्हापासून बीच म्हणजे ते बीच असतो ना तो धुंडतोय, अजून सापडला नाही.
दमलो पाय दमले आमचे.
हा, थकलो आम्ही आज. सकाळची संध्याकाळ झाली, रात झाली डायरेक्ट आता. हा हा वहिनी ते
ಆಡನ್ರಿ ತಮ್ಮ ಮಮ್ಮನು ಆಡನ್ ನೋಡ್ರಿ ವೈನಿ ಅಂದ್ರ ನಾನು ಕೇಳ್ಸಕತ್ತ ನೀವು ಆ ಇನ್ನ ಇಲ್ಲ, ಇವತ್ತು ಜಲ್ದಿ ಊಟ ಮಾಡಲ್ಲ ಹೋದಾಗ ಈ ಎಳ್ಯಾಗಿನ ಈ ಎಳ್ಯಾಗಿನ ತಿಂಗಳಾಗ ಎಣ್ಣೆ ತುಂಬ್ತೇನೆ. ಆ ನಂತರ ಮಂದಿ ಆ ಕಡೆ ನಂತರ ನಾ ಬಂದ ತಿರ್ಗಾಡಿ ಮಾಡ್ತೇವಿ. ಇವತ್ತು ಒಂದೇ ತರ ಬಾಜಾರ ಜಾತ್ರೆ ಮಾಡಿ ಹೋಗ್ತೇವೆ.
थकाय हो, थकले काय? थकले का म्हटलं?
ना लय थकलो. पाय दाबून द्या आता घरी. तुझे बी.
आता घरी जायची तयारी आहे भावांनो बहिणींनो. आता लय थकलो. बरोबर नाही काढलं.
हा
अरे पोळ खा.
अरे अजून हे खाय, हे खाय. हो, जास्त मोठं सगळं खायचंय, सगळं खायचं हिला.
तू खा ना.
मी खात नाही ना, उपाशी मार.
नाही म्हणजे नाही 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 तुम्हाला सांगू का?
अरे घे.
अरे थोडा वेळ खा हा.
तर हाय भावानो बहिणींनो, आता फायनली आम्ही आता सगळं संपलंय. आता आम्ही फायनली घरी चाललोय. लय थकलोय लय. आता इथून वापस सुरतची गाडी पकडायची, इथून निघायचं. चालता यांनी आता एवढे पाय सुजले डायरेक्ट. हा चला, व्हिडिओ जे कोणी नवीन असेल ते प्लीज आपल्याला सबस्क्राईब करून घ्या. आणि चला, हाय बाय बाय. लास्ट वेळा जय भीम. हॅलो, हा आरूला जय भीम परा कमेंटमध्ये बोल आरू.